तर सर्वात जवळचा जवळचा तारा जो तो। तर तो तारा कोणता फिरतो आहे आणि तो स्वतः फिरतो प्रश्न क्रमांक दोन सूर्यासारख्या अनेक ताऱ्यांचे मिळून बनवलेल्या विशाल तारका समूहात काय म्हणतात सूर्यासारख्या अनेक ताऱ्यांच्या मिळून बनवलेल्या

प्रश्न क्रमांक कोणता तर पृथ्वीचा उपग्रह आहे तर ग्रहांच्या निर्मिती काळात जे ग्रह बनण्यात अपयशी ठरलेले अशा खडकांना लघुग्रह असे म्हटले जाते प्रश्न क्रमांक सात सूर्याभूती प्रदक्षिणा घालणारे

विश्वातील सर्वात प्रकाशमान तारा कोणता विश्वाती तर विश्वातील सर्वात प्रकाशमान तारा आहे सायरस ज्याला स्वान असेही म्हटले जाते आणि हा सूर्यापेक्षा चोवीस पटीने अधिक प्रकाशमान आहे प्रश्न क्रमांक दहा ताऱ्यांमध्ये प्रचंड अंतर मोजण्यासाठी कोणते परिमाण वापरतात तर ताऱ्यांमध्ये जे प्रचंड अंतर असते तर ते मोजण्यासाठी प्रकाश वर्ष हे परिमाण वापरतात प्रश्न क्रमांक अकरा सूर्याबाहेरील ग्रहांमध्ये मोठे अंतर मोजण्यासाठी कोणते ते सूर्याच्या बाहेर आहे ते मोजण्यासाठी वापरले म्हणजे होय प्रश्न क्रमांक बारा सूर्याचा व्यास किती किलोमीटर आहे तर सूर्याचा व्यास हा तेरा लाख ब्याण्णव हजार किलोमीटर इतका आहे प्रश्न क्रमांक तेरा सूर्याचे पृथ्वीपासूनचे अंतर

सर्वात शुक्र एकवीस कोणता ग्रहात असे म्हटले जाते तर शुक्र या ग्रहात असे म्हटले जाते प्रश्न क्रमांक तेवीस मंगळ ग्रहावरील कोणता सूर्यमाळेचे सर्वात लांब पर्वत आहे तर मंगळ ग्रहावरील एक पर्वत आहे सूर्यमाले ते सर्वात लांब पर्वत आहे अलिम्पस मॉन्स प्रश्न क्रमांक चौवीस सूर्यमालेचे सर्वात मोठा ग्रह कोणता तर सूर्यमालेचे सर्वात मोठा ग्रह आहे गुरु प्रश्न क्रमांक पंचवीस सूर्यमालेतील कोणत्या ग्रहात वादळी ग्रह असेही म्हटले जाते तर सूर्यमालेतील गुरु या ग्रहात वादळी ग्रह असेही म्हटले जाते प्रश्न क्रमांक सव्वीस सूर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह कोणता आहे तर सूर्य मालिकेत सर्वात मोठा उपग्रह आहे गॅनिमेड आणि हा गुरु ग्रहाचा उपग्रह आहे त्याचबरोबर त्याचा व्यास आहे पाच हजार दोनशे अडुसष्ट किलोमीटर इतका प्रश्न क्रमांक सत्तावीस सूर्य सर्वाधिक चंद्र असलेला ग्रह कोणता तर सूर्य ज्याला सर्वाधिक चंद्र आहे तो आहे शनि आणि या शनि या ग्रहाला एकूण एकशे शेहेचाळीस चंद्र म्हणजे उपग्रह आहेत शनीचा सर्वात मोठा जो चंद्र आहे तो आहे टायटन आणि हा सूर्य दुसऱ्या क्रमांकाचा मोठा उपग्रह आहे त्याचबरोबर हिंदू धर्मशास्त्रानुसार ज्याची जयंती साजरी केली जाते असा एकमेव हो उपग्रह शनी आहे त्याचबरोबर त्याला आपण साडेसातीचा सा ग्रह असेही म्हणतो प्रश्न क्रमांक अठ्ठावीस वास्तव प्रजापती या नावाने कोणत्या ग्रहात ओळखले जाते तर वास्तव प्रजापती या नावाने युरेनस या ग्रहात ओळखले जाते प्रश्न क्रमांक 29 कोणत्या वायूमुळे युरेनसचा रंग निळा आहे तर, तर मिथेन या वायूमुळे युरेनसचा रंग जो आहे तो निळा आहे प्रश्न क्रमांक 30 कोणत्या ग्रहास समुद्राचा देव असे म्हणतात तर नेपच्यून या ग्रहास समुद्राचा देव असे म्हणतात प्रश्न क्रमांक 31 कोणत्या ग्रहास नववा ग्रह मानण्यास विरोध होतो तर पॅसिडॉन या ग्रहास नववा ग्रह असे मानण्यास विरोध होतो

वसुग्रहांच्या यादीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे दोन हजार सहा ला ऑगस्ट मे ऑगस्ट मध्ये आता कारण काय तर प्लोटोचे परिभ्रमण जे आहे ते नियमबाह्य असल्याच्या कारणाने त्याला ग्रहांच्या यादीतून काढून ग्रहांच्या यादीमध्ये ठेवले गेलेले आहे प्रश्न क्रमांक तेहतीस महाराष्ट्रातील कोणते सरोवर उल्का पातामुळे निर्माण झालेले तर महाराष्ट्रातील जे लोणार सरोवर आहे ते उल्का तयार झालेले आणि हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते प्रश्न क्रमांक चौथी विषुववृत्ताला समांतर असलेल्या वर्तुळावर आडव्या काल्पनिक रेषांना काय म्हटले जाते तर विषुववृत्तावर समांतर असलेल्या आडव्या वर्तुळाकारच्या रेषा काल्पनिक आहेत तर त्यांना आपण अक्षवृत्त असे म्हणतो आता विषुववृत्तापासून प्रत्येकी एक अंश अंतरावर उत्तर ध्रुवापर्यंत नव्वद व दक्षिण ध्रुवापर्यंत नव्वद असे अक्षवृत्ते मानली जातात आणि एकूण किती आहे तर एकूण एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्ती आहे प्रश्न क्रमांक पस्तीस उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव यांना जोडणाऱ्या पृथ्वीवरील उभ्या अर्धवर्तुळाकार काल्पनिक रेषांना काय म्हटले जाते तर उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव यांना जोडणाऱ्या पृथ्वीवरील ज्या उभ्या अर्धवर्तुळाकार काल्पनिक रेषा असतात त्यांना आपण रेखावृत्त असे म्हणतो आता झिरो अंश ग्रिनिश म्हणजे ग्रिनिश रेखावृत्त या रेखावृत्तावरून आपण जागतिक प्रमाण वेळ निश्चित करत असतो त्याचबरोबर मूळ रेखावृत्ताच्या पूर्वे एकशे व पश्चिमे एकशे असे एकूण तीनशे रेखावृत्त आपल्याला पाहायला भेटतात प्रश्न क्रमांक छत्तीस दोन्ही ध्रुवापासून समान अंतरावरील व पृथ्वीच्या मध्यातून गेलेली काल्पनिक रेषेत काय म्हणतात त्या दोन्ही ध्रुवांपासून समान अंतरावर असलेली

रेडिओ लहरी व विद्युत चुंबकीय लहरी पृथ्वीकडे परावर्तित केल्या जातात तर वातावरणाचा जो आयनांवरचा थर आहे तर या थरातून रेडिओ लहरी विद्युत चुंबकीय लहरी पृथ्वीकडे परावर्तित केल्या जातात प्रश्न क्रमांक शेचाळीस वातावरणाचा दाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते तर वातावरणाचा दाब मोजण्यासाठी वायू दाब हे उपकरण वापरले जाते

सर्वाधिक वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हटले जाते तर या वाऱ्यांना खोललेले पन्नास असे म्हटले जाते प्रश्न क्रमांक बावन दक्षिण गोलार्धात सात अंश दक्षिण अक्षोरताकडे कर्कश गर्जना करत वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांना काय म्हटले जाते तर दक्षिण गोलार्धात सात अंश दक्षिण अक्षोरताकडे जे कर्कश गर्जना करत वाहतात त्या वाऱ्यांना चिंतणारे सात असे म्हटले जाते

दिवसात दीतून पर्वत शिखराकडे वाहणारे वारे म्हणजे प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक छप्पन दिवसा समुद्राकडून किनारी जमिनीकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हटले जाते तर दिवसा समुद्राकडून किनारी जमिनीकडे जे वारे वाहतात त्यांना खारे वारे असे म्हटले जाते प्रश्न क्रमांक सत्तावन रात्री जमिनीवरून म्हणजे किनाऱ्यावरून समुद्राकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हटले जाते तर रात्री जमिनीवरून म्हणजेच किनाऱ्यावरून समुद्राकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना मतले वारे असे म्हटले जाते प्रश्न क्रमांक अठ्ठावन ठराविक म्हणजे ऋतूत नियमितपणे वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हटले जाते

अंतर्ग्रह असे म्हटले जाते प्रश्न क्रमांक पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते त्याला काय म्हणतात तर पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते त्याला परिभ्रमण असे म्हटले जाते प्रश्न क्रमांक सूर्याभासष्ट पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सर्वात मोठे अक्षवृत्त कोणते तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सर्वात मोठे अक्षवृत्त आहे विषुवृत्त प्रश्न क्रमांक सदुसष्ट

जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा धन्यवाद